प्रत्येक गृहिणींना कामी येतील अशा पंधरा किचन टिप्स. नंबर एक, आजाराने त्रस्त असाल तर शक्यतो ताजी फळे दररोज खावीत. नंबर दोन, तुम्ही नियमित दोन तीन दिवस कडुलिंबाच्या पानाचा रस पिल्याने त्वचेसंबंधित सर्व समस्या तसेच कोठा साफ होतो. नंबर तीन, केस दाट करण्यासाठी स्काल्पवर एलोवेरा जेल आणि ग्रीन टी अर्धा ग्लास पाण्यामध्ये मिक्स करून स्प्रे बॉटलमध्ये भरावे आणि दिवसातून केसाच्या मुळाशी स्काल्पवर स्प्रे करावे. यामुळे नक्कीच विरळ झालेले केस अतिशय दाट होतात. नंबर चार, आपण जर दररोज एक काकडी खाल्ली तर हृदयाचे नियमित ठोके होण्यास मदत होते. नंबर पाच, तुरटीची पावडर करून घ्यावी. त्यात अर्धे केळ मॅश करून घालावे आणि त्यातच दोन तीन थेंब लिंबू रस घालावा. सर्व मिक्स करून फेस पॅक तयार करावा. ह्या चेहऱ्यावर वीस मिनिट ठेवून स्वच्छ धुवून टाकावे. वांगच्या डागावर तुरटी ramban upay आहे. तुम्हाला काही दिवसातच डाग गेलेले दिसतील. नंबर सहा, संत्री मोसंबीचा रस घेतल्याने पोटातील आम्लता दूर होते. त्यामुळे पचनक्रिया सुधारते. याचबरोबर वजन सुद्धा कमी होऊ लागते. यामुळे या दिवसात हे रस अवश्य प्यावे. नंबर सात, उन्हाळ्यात केसांना अवश्य मेहंदी लावावी. यामुळे डोके थंड राहून मेहंदी केसांना नैसर्गिक चमक देते. तसेच नैसर्गिक डाय म्हणूनही तुम्ही वापरू शकता. नंबर आठ, जर चेहऱ्यावरील त्वचा टाईट आणि ब्राईट करायची असल्यास जवसाची पावडर करून कच्च्या दुधामध्ये टाकून वीस मिनिट भिजत ठेवावी. यामुळे जवस पावडर मऊ होईल. हा फेस पॅक चेहऱ्यावर पंधरा मिनिट ठेवून स्वच्छ धुवून टाकावे. जवसमध्ये ओमेगा थ्री भरपूर असल्याने लगेच त्वचा उजळून टाईट होते. नंबर नऊ, या दिवसात फळापैकी कलिंगड, सफरचंद, चिक्कू खावेत. हे फळ थंड वृत्तीचे असल्याने जास्तीत जास्त सेवन करावे. नंबर दहा, उन्हाळ्यातील दिवसात अंडी खात असाल तर उकडून असलेल्या अंड्यातील पिवळा बलक सोडून सफेद अंडी खावेत. यामुळे उष्णतेचा त्रास होत नाही. नंबर अकरा, फ्रीजमधील टोमॅटो कापून भाजीमध्ये टाकल्यास भाजीची चव बदलते. नंबर बारा, या दिवसात कोल्ड्रिंक्स किंवा आईस्क्रीमचे सेवन करत असतो, पण जेवण केल्यानंतर लगेच खाऊ नयेत. यामुळे पचनक्रिया बिघडते. नंबर तेरा, डोळ्याची दृष्टी तेज करण्यासाठी नारळाच्या तेलाने नखाची मसाज करावी. नंबर चौदा, काही प्रमाणात खराब झालेले कांदे तर कुंडीतल्या मातीत टाकले तर घरात विंचू, इंगळी किंवा गोम येत नाहीत. नंबर पंधरा, कांदे खराब होऊ नये यासाठी अंधाऱ्या जागेत व पेपरमध्ये गुंडाळून ठेवावे. यामुळे जास्त कांदा खराब होत नाही. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास आपल्या meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.